नमस्कार. तर आज आम्ही नागापूर या गावी आलो असता आणि या नागापूर गावी येण्याचं कारण असं की ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब यांनी सांगितलं की आपल्याला नागापूर या गावाला भेट द्यायला जायचंय आणि मी कोणत्याही गोष्टीचा विलंब न करता वकील साहेबाला म्हटलं, चला, आपल्याला नागापूरला खरंच भेटायला जायचंय. कारण या नागापूर गावाला येण्याचं कारण असं की या गावामध्ये जी आपुलकी दिसून येते ती इतर गावामध्ये या ठिकाणी दिसून येत नाही. ज्याही वेळेस आम्ही रियाजभाई यांच्या पानटपरीवर या ठिकाणी आलो तर सर्व हिंदू मुस्लिम भाऊ, सर्व मित्रमंडळी या ठिकाणी गप्पा मारत असतात आणि एक आपुलकीचं एक भारत दर्शन या नागापूर गावामध्ये दिसून येतं. आणि या नागापूरला आलो असता तर सोनवणे साहेबांनी त्यांच्या परिसरातील अनेक समस्या या ठिकाणी सांगितल्या आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही करंजखेड ते साखरवेल रस्त्यासाठी सलग 3.75 दिवस आमरण उपोषण केले, पण अद्यापही त्या रस्त्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं नाही किंवा तात्पुरती डागडुजी त्या ठिकाणी करण्यात आली नाही. तर मी या सोनवणे साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छितो की जर या 2-4-8 दिवसामध्ये त्या रस्त्याची तात्पुरती डागडुजी नाही करण्यात आली तर आम्ही व वकील साहेब आम्ही त्या त्या रस्त्यासाठी जलसमाधी या ठिकाणी घेणार आहे. आणि मी प्रशासनाला व बांधकाम विभागाला एक विनंती करतो की तुम्ही दुसरे कामं थोडं कमी करा, पण जे रोडाचे कामं बाकी आहे आपल्या कन्नड तालुक्यामध्ये ते कामं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे करावे, कारण रोड हा सर्वांसाठी एक आवश्यक घटक आहे. आणि आताच त्यांनी सांगितलं की इतकी म्हणजे मरण यातना त्या रस्त्याने वापरताना होत आहे, तर त्या रस्त्याचं काम ताबडतोब या ठिकाणी करण्यात यावे, अन्यथा मी असं वाटतं म्हणे की त्या रस्त्याने जाताना एखादा औषधाचं डब्बं घ्यावं आणि त्या ठिकाणी मरून जावं. तर अशी वेळ या ठिकाणी येऊ नये, प्रशासनाने याची ताबडतोब दखल घ्यावी, अन्यथा काहीतरी वेगळं आणि एक मोठं आंदोलन सर्व करंजखेड चिंचोलीच्या परिसराच्या वतीनं या ठिकाणी बांधकाम विभागाच्या विरोधात करण्यात येईल. धन्यवाद.